अ, माझं नाव आकाश काळुके. मी कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये प्रकल्प सहाय्यक म्हणून काम करत आहे. तर अ, इथं आपण आता उभे आहोत अ, कृषी विज्ञान केंद्र बारामतीमधील येत्या कृषीसाठी उभारलेल्या पॉलिकम टनेल हाऊसमध्ये. याच्यामध्ये आपण हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान वापरून शेती करत आहे. तर याच्यामध्ये आपण काय करतोय की वेगवेगळ्या प्रकारच्या हायड्रोपोनिक्सच्या सिस्टीम्स आपण इथं लावलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये टावर सिस्टीम आहे, open top grow bag system आहे, मल्टीप्लांटर बॅग सिस्टीम आहे, त्यानंतर डच बकेट सिस्टीम आहे आणि ट्रफ सिस्टीम आहे किंवा N F T A shape system आहे. अशा वेगवेगळ्या हायड्रोपोनिक्सच्या सिस्टीम्स आपण इथं केलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपण वेगवेगळी पिकं घेतलेली आहेत, ज्याच्यामध्ये प- काही परदेशी व्हरायटी आहेत, मिरची, काही स्नॅकी पेपर्स आपण लावलेले आहेत, ज्याच्यामध्ये लाल कलरची, येलो कलरची, त्यानंतर ऑरेंज कलरची आपण इथे स्नॅकी पेपर आपण लावलेले आहे, ज्याच्यामध्ये सलाडमध्ये ती वापरली जाते, खाण्यासाठी ती वापरली जाते. त्यानंतर चेरी टोमॅटोज आपण इथं लावलेले आहेत, ज्याच्यामध्ये काळ्या कलरचा चेरी टोमॅटो आहे, लाल कलरचा आहे, पिवळ्या कलरचा आहे, अ, गोल आकाराचा आहे, लंबुळक्या आकाराचा आहे. असे वेगवेगळ्या व्हरायटीचे आपण इथं टोमॅटो इथं आपला लावलेले आहेत. त्यानंतर सोबत आपण बीफ टोमॅटो पण इथं लावलेला आहे, जो अर्धा किलोपासून सातशे ग्रॅमपर्यंत त्याचं वजन होतं. अशा अ, मोठ्या आकाराचे जे टोमॅटो आहेत ते पण आपण इथं लावलेले आहे, ज्याचं आपण इथं प्रात्यक्षिक केलेलं आहे. अ, त्यानंतर रावेत म्हणून एक मिरची आपण लावलेली आहे, जी अ, एकदम अशी उलटी येते, म्हणजे जे झाडाला आपल्या नॉर्मल मिरच्या येतात त्याच्यापेक्षा ती उलटी अ, आपल्याला बघायला मिळेल इथे. तर ती मिरचीच आपण इथं प्रात्यक्षिक केलेलं आहे. त्यानंतर एका जागेच्या अ, एका झाडाच्या जागेमध्ये आपण चोवीस झाडं अ, इथं आपण टावर सिस्टीममध्ये वर्टिकल फार्मिंगमध्ये इथे बसवलेलं आहे आणि एका झाडाच्या जागेपासून आपण एका झाडाच्या उत्पादनापेक्षा आपण चोवीस पटीने जास्त उत्पादन इथं आपण घेत आहोत. तर ती पाठीमागं अ, ती स्ट्रॉबेरी सिस्टीम आपण इथं बघू शकतो, त्याला ग्रो टावर सिस्टीम असं म्हणतो. तर याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची माती वापरलेली नाही, फक्त कोकोपीट वापरून आणि पाण्याचा निचरा वापरून आपण याच्यामध्ये शेती करत आहोत. तर अशा प्रकारे अ, जर तंत्रज्ञान तुम्हाला पाहायचं असेल, याबद्दल माहिती घ्यायची असेल, अ, प्रशिक्षण घ्यायचं असेल, तर तुम्ही येत्या कृषी जानेवारी जे आपलं जानेवारीमध्ये येणारं सतरा ते चोवीस जानेवारीला जे एक्झिबिशन आहे कृषी दोन हजार सव्वीस, तर त्याच्यामध्ये अवश्य भेट द्यावी अ, अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद. नमस्कार. अशा वेगवेगळ्या हायड्रोपोनिक्स आहे, गोल आकाराचा आहे, लंबुळक्या आकाराचा आहे, असे वेगवेगळे आपण इथं
त्या पहिल्या इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही एक नंबर सांगितलं.
हम्म.
पोरांना काय सांगितलं तर मागणी जरा तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे.
माहिती पण.
डच बकेट सिस्टीममध्ये टोमॅटो लावला आहे. याला बीप टोमॅटो असं म्हणतात. याच्यामध्ये अ, वेगवेगळे रंग आहेत, वेगवेगळ्या साईजेस आहेत. याच्यामध्ये लाल कलरचा टोमॅटो आहे, काळ्या कलरचा चेरी टोमॅटो आहे, त्यानंतर पिवळ्या कलरचा टोमॅटो आहे. जे अ, त्याच्यामध्ये बीप टोमॅटो त्याला पण म्हणतात. त्याचे जे अ, बर्गरमध्ये जे टोमॅटोचे स्लाईस वापरले जातात, तर ते या व्हरायटींचे ते टोमॅटो वापरले जातात, जे अ, सलाडमध्ये पण वा- वापरले जातील आणि अ, चेरी टोमॅटोमध्ये ॲज अ डेकोरेशन म्हणून सुद्धा हे ते ते टोमॅटो जे आहेत ते वापरले जातात. सर,
काय करायचं?
तर अशा प्रकारचा बीप टोमॅटो आपण बघू शकतो.
ते कुठं टोमॅटो आहे सर?
बीप टोमॅटो याला म्हणतात, जो पाचशे ग्रॅम वजनापासून सातशे ग्रॅम वजनापर्यंत त्याचं वजन होतं. अशा प्रकारची व्हरायटीचं पण आपण इथे डेमॉन्स्ट्रेशन केलेलं आहे.
रोल म्हणल्यावर चालू करायचं.
माझं नाव आकाश काळुके. तर आता आपण आहोत अ, कृषी विज्ञान केंद्र बारामती येथील मातीविना शेती तंत्रज्ञानाच्या प्लॉटमध्ये. तर याच्यामध्ये आपण इथं बघू शकता, एन एफ टी सिस्टीममध्ये आपण इथं कुठल्याही प्रकारची माती यूज न करता फक्त पाण्यावरती लेट्यूस हे एक्झॉटिक आपण इथं अ, पीक घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण हा लेट्यूस बर्गरमध्ये, सलाडमध्ये वापरला जातो. तर या प्रकारचं जर डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला बघायचं असेल, अशा प्रकारचं जर मातीविना शेती तुम्हाला बघायची असेल, तर येत्या अ, कृषिकमध्ये दोन हजार सव्वीसचं आपलं जे कृषिक आहे कृ अ, जानेवारीमध्ये सोळा सतरा ते चोवीस जानेवारीमध्ये, तर त्या एक्झिबिशनला तुम्ही आवर्जून भेट द्या, मी असे सर्वांना विनंती करतो.